विरारच्या विवांता हॉटेलमध्ये 19 नोव्हेंबर रोजी झालेल्या नोटा वाटप प्रकरणानंतर तुळींज पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. परदेशी नागरिकाला हॉटेलमध्ये वास्तव्य असून त्याची माहिती न दिल्याबद्दल हॉटेल मालकावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मारहाण प्रकरणात 4 जणांना अटक करत पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली आहे. मारहाण, बेकायदेशीर प्रवेश यादी प्रकरणावर एकूण 55 जणांची नावं निष्पन्न करण्यात आली असून 30 जणांना पोलिसांनी नोटिसा बजावल्या आहेत. मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजेच मंगळवारी 19 नोव्हेंबर रोजी विरारच्या विवांता हॉटेलमध्ये नोटा वाटप आरोपाचा नाट्य रंगलं होतं. भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी मतदारांना पैशांचं वाटप करत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला आणि हॉटेलमध्ये प्रवेश करत गोंधळ केला. यावेळी तावडे यांना 4.5 तास आतमध्ये डांबून ठेवलं होतं. पैसे वाटप करून मतदारांना लाच देणे, प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर 48 तासात मतदारसंघात बेकायदेशीर प्रवेश करून सभा घेणे असे आरोप करून बहुजन विकास आघाडीने या ठिकाणी राडा केला. याचबाबत आता हॉटेलच्या खोली क्रमांक 415 मध्ये अमेरिकन नागरिक वास्तव्यासाठी आले होते, मात्र त्याची माहिती सी अर्ज भरून स्थानिक पोलिसांना कळवण्यात आली नाही. या प्रकरणी विवांता हॉटेलचा व्यवस्थापक सोनू झा, चालक सुरेश शेट्टी आणि रत्नाकर शेट्टी यांच्या विरोधात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 163 अन्वये तुळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मागील आठवड्यात महायुतीच्या कार्यकर्त्यांना प्रचाराचा कालावधी संपला असताना बेकायदेशीररित्या हॉटेल वापरण्यास दिल्याप्रकरणी हॉटेलचे चालक आणि मालक रत्नाकर महालिंगा शेट्टी, सुरेश महाबळ शेट्टी, ज्योती जाधव, हेमंत जाधव आणि अन्य भागीदारांविरोधात लोकप्रतिनिधित्व कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाजपाचे नेते पैसे वाटप करत असल्याचा आरोप करत बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते विवांता हॉटेलमध्ये शिरले होते. यावेळी भाजप आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी मोहसिन शेख, हिदायत याकूब मेमन, विशाल जाधव आणि मुजाहिद शेख या चौघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात एकूण 55 जणांची ओळख पटविण्यात आली आहे. त्यापैकी 30 जणांना नोटीस बजावण्यात आल्याची माहिती तुळींज पोलिसांनी.